राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल विशाळगडावरती जे काय घडलं, दगडफेक घडली, खूप लोकांच्या मनामध्ये एवढं दुःख व्हायला लागलंय की काही लोकांना तरी रडावंसं वाटायला लागलंय की तिथल्या राहणाऱ्या लोकांची काय चूक आहे आणि तिथल्या राहणाऱ्या लोकांवरती दगडफेक का केली गेली. मुळात ते तिथे जे लोक राहतात ते अतिक्रमण करून राहतात. दुसरी गोष्ट, दगडफेक तिथल्या लोकांवरती नाही केली, तिथल्या प्रॉपर्टीवरती केलेली. तिसरी गोष्ट, दगडफेक करायला भाग कोणी पाडलं? सरकारने, प्रशासनाने जर ह्याच्या अगोदरच हा सगळा अतिक्रमण हटवलं असतं तर आज त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांना ज्या शिवरायांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी रक्त सांडून ह्या सगळ्यांची जतन केलं होतं आणि ज्या विशाळगडाने छत्रपती शिवरायांचं रक्षण केलं होतं, आज त्या विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या वंशजांना तिथं जावं लागतं. ह्यासारखी दुर्भाग्यपूर्ण गोष्ट कुठली असेल? आणि छत्रपती संभाजी महाराजांनी 500 मावळ्यांवरती गुन्हे दाखल करतं सरकार, हे तुमच्याकडनं अपेक्षित नाही, कारण तुम्ही छत्रपती शिवरायांचे.